चलो. एका पाठी का अंदर भेजने का, हाँ? चलो अंदर.
ये हर दिन देते हैं क्या कि
महिन्यातनं एकदा, पहिला संडे. आणि ही आमची जी संस्था आहे, ही 2012ला रजिस्ट्रेशन झाली. 2007पासून आम्ही हे काम करतो आहे. मी स्वतः टाटा मेमोरियल हॉस्पिटलला होतो. कॅन्सर पेशंटची सेवा करून 33 वर्ष सर्व्हिस केली आणि त्याच्यानंतर जे पैसे मिळाले त्याच्यातनं मी ही संस्था उभी केली. या संस्थेद्वारे आम्ही लोक महिन्यातनं एकदा धान्य वाटतो कॅन्सर पेशंटला. त्याच्यानंतर आम्ही रॅलीज काढतो, लोकांना संदेश पाठवतो की व्यसनमुक्त व्हायला पाहिजे. आमचं एक ब्रीद वाक्य आहे की कॅन्सरमुक्त भारत व्हायला पाहिजे आणि म्हणून आम्ही प्रयत्न करतो आहे. जागोजागी अवेअरनेस, जनजागृतीच्या मिटिंग लावतो, जनजागृती रॅलीज काढतो. तसं पोलीस डिपार्टमेंटलासुद्धा आम्ही लेक्चर्स लावतो, स्लाईड शो वगैरे दाखवतो आणि त्याच्यातनं त्या पेशंट लोकांना कसं वाचवता येईल त्यासाठी प्रयत्न करतो.
सर, कसं उपचार केले जातात त्यांचे आणि कुठून कुठून येतात हे पूर्ण महाराष्ट्रातून वगैरे?
आमच्या काळामध्ये जेव्हा आम्ही सर्व्हिस करत होतो, पण त्यावेळेस फक्त टाटा मेमोरियल हॉस्पिटल आणि आणि एक दोन मोजून असे हॉस्पिटल होती की त्यावेळेस फक्त टाटाला लोक यायची आणि लोकांच्या डोक्यात फक्त टाटा मेमोरियल बसलेलं म्हणून खूप रश व्हायचा. आता जागोजागी सर्व भारतामध्ये भरपूर हॉस्पिटल उघडलेले आहेत. सर्व ठिकाणी त्या ठिकाणी ट्रीटमेंट दिली जाते आणि स्कीम निघालेल्या आहेत, जसं आयुष्यमान भारत, त्याच्यानंतर महात्मा फुले जे लोक गाडगे महाराज धर्मशाळा वगैरे सारखं त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था होते आणि महात्मा फुले कार्डद्वारे ते स्कीममध्ये त्या लोकांची ट्रीटमेंट होते. त्याच्यामुळे त्यांना पैसा वगैरे लागत नाही. ॲक्च्युली आम्ही लोकांचं म्हणजे मेन उद्देश हाच आहे. मेन उद्देश आमचा काय आहे की या कॅन्केअर रिसर्च फाउंडेशनद्वारे एक मेसेज जायला पाहिजे की आम्हाला कॅन्सरमुक्त भारत बनवायचं आहे आणि त्या दृष्टीने मी भरपूर प्रयत्न करतो आहे, भरपूर लोकांना भेटतो आहे. आजपर्यंत 12 वर्षात 10 लाख लोकांना भेटलो, 17 राज्यांचा दौरा केला आणि 900 अवेअरनेस मीटिंग लावल्या कॅनकेअर रिसर्च फाउंडेशनद्वारे. आणि त्याच्यातनं एक नक्कीच मला रिझल्ट मिळाला की 1.5 ते 2 लोकांनी व्यसनमुक्ती केलेली आहे. त्याच्यात आमचं मुंबई पोलीस डिपार्टमेंटसुद्धा आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की त्या काळामध्ये लोक हसत होते या गोष्टीला की कसं शक्य आहे, पण मी त्यांना सांगितलं की अरे, भारत स्वातंत्र्य झाला, महात्मा गांधी एकटेच होते. आज बायका शिकतायत, त्यावेळेस सावित्रीबाई फुले एकट्याच होत्या की ज्यांनी एज्युकेशनला सुरुवात केली. त्याप्रमाणे एक दिवस नक्कीच येईल, तो आमचा आत्मविश्वास आहे की एक दिवस असा नक्कीच येईल की भारत कॅन्सरमुक्त झाल्याशिवाय राहणार नाही.
कॅन्सर या रोगापासून वाचण्यासाठी तुम्ही काय आवाहन करणार?
त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिसती गोष्ट आहे की आपण व्यसनमुक्त व्हायला पाहिजे. दारू, गुटखा, पान, तंबाखूपासून यापासून जेवढं लांब राहता येईल पब्लिकने. आजकाल काय आहे की आम्ही कॉलेजेसला जास्त लेक्चर त्याच्यासाठीच अरेंज करतो की ही तरुण पिढी जी आहे ती जास्तीत जास्त त्याच्याकडे अट्रॅक्ट होते आहे आणि त्या अट्रॅक्ट झाल्यामुळे त्यांना म्हणजे असं वाटतं की बस पान, तंबाखू, गुटखा हे फार चांगलं आहे आणि त्याच्यामुळे व्यसनाधीन मुलं होत आहेत. त्यांना रोखण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू. आणि सर्वात महत्त्वाचा संदेश म्हणजे आज जी तंदुरुस्ती आहे, आज जे तुम्हाला देवाने शरीर दिलेलं आहे ते वाया घालू नका. त्यासाठी कोणत्याही व्यसनाच्या अधीन जाऊ नका आणि त्यापासून वाचण्यासाठी आपल्याला आपण स्वतः सुख राहायला पाहिजे.
धन्यवाद.
आली success, this is our success story. असे भरपूर पेशंट आहेत, पण आज कर्मधर्म सहयोगाने ती आलेली आहे की हिला 5 वर्षाची असताना ब्रेन ट्युमर झालेला होता आणि हिच्या टीचरनी मला फोन केला की सर, आमच्या एका मुलीला म्हणजे बेशुद्ध पडली आणि तिला काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. म्हटलं तुम्ही ऑफिसला आणा. ऑफिसला आल्यानंतर मी ताबडतोब डिसिजन घेतला की ती मुलगी हिला ब्रेन ट्युमरच असावा, म्हणून मी टाटा हॉस्पिटलला फोन लावला. त्या ठिकाणी डॉक्टर साजिद अली होते, त्यांना सांगितलं की असा असा पेशंट आहे. त्यांनी ताबडतोब मी त्या ठिकाणी तिला 1000 रुपये दिले आणि टॅक्सीने तिला टाटापर्यंत पोहोचवलं. त्यांनी ताबडतोब ॲडमिट केलं आणि 4 दिवसात त्या मुलीचं ऑपरेशन वगैरे करून 8 दिवसात तिला सुट्टी मिळाली. महत्त्वाचं म्हणजे मला एवढंच सांगायचं आहे की जर ऐन वेळेला ट्रीटमेंट घेण्यात आली, अगदी योग्य वेळेला ट्रीटमेंट घेण्यात आली तर कॅन्सरने माणूस जात नाही. ब्रेन ट्युमरसारखा आजार होता, आज ती मुलीला रिकरन्स झाल्यानंतर परत ती मुलगी एकदम ओके झाली आणि आज ती महाराष्ट्र ॲथलेटिक्समध्ये धावण्याच्या शर्यतीत जवळजवळ 25 अवॉर्ड घेऊन आलेली आहे. आता ती सेंट्रल गव्हर्नमेंटच्या याच्यात जाण्याच्या मार्ग, सेंटरच्या याच्यावर मार्गावर जाण्याचा मार्ग.
ॲक्च्युली मी त्यामध्ये फक्त थर्ड स्टँडर्डमध्ये होती जेव्हा मला कॅन्सर झाला. मला ह्याचा अर्थ पण माहीत नव्हता कॅन्सर काय होतं करून. तर अगोदर सरांनी मला म्हणजे भेटले मला आणि मला सांगितलं घाबरू नको, तुझ्याबरोबर मी, आणि मला खूपच जास्त त्यांनी हेल्प केलं. म्हणजे मुलांना असं वाईट नाही पडलं पाहिजे करून चॉकलेट, खेळणी, खायला पियला दिलं. तर ह्यांनी मला खूप सपोर्ट केला. आता तर रिसेंटचा गोष्ट आहे, स्कूलच्या फीसाठी ह्यांनी वन वीकसाठी फक्त वन वीक घेतला आणि मला त्या चांगला हेल्प केलं आहे त्यामध्ये स्कूल फीसाठी. आणि thank you सरांना म्हणते. आणि माझा जर्नी लय डिफिकल्ट होता, बट सर आले म्हणून त्यांनी खूप इझी केलं. आणि आतापर्यंत मी स्टेटपर्यंत खेळली आहे, फक्त ह्या सेकंड टाईम मला परत झालं म्हणून मला खेळायला नाही भेटलं.
काय खेळता तुम्ही?
ॲथलेटिक्स, रनिंग, लाँग इव्हेंट करते आणि सरांमुळे मला खूप पुढे जायला भेटलं आहे. आणि एवढंच, thank you.
करें और मैं मिस्टर देशमुख के साथ में कैंसर हॉस्पिटल में थी, but I was working with Cancer Patients Aid Association. वहाँ हमारी पहचान हुई. 25-30 साल से हम लोग पहचानते थे, उधर करते थे. और अभी यहाँ पर ये क्या हो गया कि हमारा 2019 को कोविड जो हो गया, तो उसमें हमारा ऑफिस ने हम लोग को 30 जने को एक साथ डिसमिस किया. फिर मैं इनके पास गई. 2 साल तो मैं उधर थी लोनावला में फैमिली के साथ में. तो जब इधर आई तो मैं इनके पास आई, तभी से हम लोग ये करते हैं.
क्या बताना चाहेंगे इसके बारे में? लोगों को क्या पैगाम देना चाहेंगे? आवाम को क्या पैगाम देना चाहेंगे?
ऐसा है कि सब जने कैंसर करके मरते हैं, वैसी ज़रूरत नहीं है. बराबर से आप ट्रीटमेंट लो.
माझं नाव रेखा निलेश सालक. मी इथे एक समाजसेविका ह्या पदावरती काम करते आणि कॅनकेअर रिसर्च फाउंडेशनमध्ये मला येऊन 5 ते 6 वर्ष झाली. ह्या कामामधला मला जो काय अनुभव भेटला आहे आणि माननीय देशमुख सरांच्या मार्गदर्शनाखाली आज मी जे काही काम करते, ह्याच्यात मला खूप मोठा आनंद भेटतो आहे. आणि ही समाजसेवा करताना इतकं फार चांगलं काम आहे ना हे. आणि हे जे काही करतोय ते आज तुम्ही इथे चित्र बघालच आणि ही चित्र सर्व तुम्हाला दाखवत आहे की कॅन्सर मुक्त भारत करण्याचा हा जो आमचा ब्रीद वाक्य आहे, ते आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचप्रमाणे अजून एक पाऊल पुढे जात आहोत. कॅनकेअर रिसर्च आणखीन एक काम मोठं करण्यात पुढे जात आहे, ते म्हणजे आहे सर्वात प्रथम वृद्धाश्रम. आणि ते वृद्धाश्रमाचं काम आम्ही आताच लॉन्च केलेलं आहे. तुम्हाला दिसेलच की तेही आम्ही त्यांच्या लोकांसाठीच करत आहोत. आणि हा काम करण्यामध्ये आम्हाला खूप मोठं प्रोत्साहन भेटू देत, सर्वांच्या एक मदतीचा हातभार लागू देत, हीच आमची प्रार्थना आहे. आणि आज हा जो कॅन्सर डे आम्ही साजरा करत आहोत, त्याच्यामध्ये तुम्ही सर्व चित्र बघता आहात की काय आहे, काय नाही आहे. आणि मी माननीय देशमुखांचा खूप मोठ प्रमाणे आता वृद्धाश्रमाचं नाव एक ठरवलं गेलं आहे. त्याचं नाव आहे अशोकवन आशियाना म्हणून, जे की आशियानाचा अर्थ तुम्हाला कळलाच असेल. त्यांना सुखसोयी सगळ्या मिळण्या जाणार आहेत, कोणत्याही प्रकारची त्यांना कमी नाही भासणार. या प्रकारे आम्ही पूर्ण
नमस्कार, माझं नाव आमिर जमीर रब्बानी आहे. मी रेल्वेला कमर्शियल इन्स्पेक्टर म्हणून काम करत होतो आणि मी सगीर साहेबांच्या नेबर होतो. मी काय असा काय सिरियसली घेत नव्हतं हे काय काम आहे. मग यांच्याशी भेट झाली आणि यांनी काय मला प्रोत्साहन केला की तू पण जॉईन कर इकडे इकडे तिकडे, तुला समाधान वाटेल. म्हणून मी 10 वर्ष झाली यांच्याकडे जॉईन केला आणि मला असं वाटतं की आम्ही या औषध काय आले, देवानी आपल्याला पाठवला, मग कायसाठी आलो ते आता आता कळतो आपल्याला. आपण काय असंही जिवंत घालत होतो. मग आता वाटलो की आपण समोरच्या आपल्या माणसासारखी काय करायचं काय नाही करायचं हे आता मला होता आणि
तो हमारे भैया ने सब रास्ते दिखाए, बोले कि सब जन को हम हेल्प करते हैं। उस रास्ते में सब जन बोला तो हम आने लगे। यहाँ आने लगे तो सब जन को देखे कि आया तो भैया ने बहुत हेल्प कर रहे हैं। सब जन भूखे नहीं जाते, सबको पेट भर रहे हैं, ऐसा बात नहीं है। भैया इनको और बढ़ाए और ये बढ़ेंगे, अच्छी रहेगा, सब जन को भला होगा, सब जन खाएंगे, सब जन तो इनको दुआ देते कि हाँ ऐसा ही बढ़ते रहे और सबको बढ़ावे, सबको हौसला देते हैं।
आपको क्या हुआ था?
मेरा हस्बैंड का वो पहले ब्रेन हेमरेज हुआ, उसके दो बेटा है, दोनों ब्लाइंड है, दोनों आँख से अंधे ही है। उसके बाद हम सोचे कैसे इलाज कराएंगे, वहाँ जा पाएंगे ना जा पाएंगे, लेकिन फिर भी सब जन बोला कि मुंबई जाओ आपको इलाज हो जाएगा, आपको कमाने वाला भी नहीं रहेगा तो पर भी इलाज होगा। तो भाई हम सब जन के देखते हुए हमारे हौसला हमको इतना बढ़ा कि कुछ कहने का नहीं। अब हमको लगता है कि हमको लगा उस समय कि हम मर जाएंगे, लेकिन फिर भी अब लगता है कि हम मरे नहीं, हम बचे रहेंगे तो सब जन को हम बचाएंगे। कि चूँकि मेरा बेटा दोनों अंधा है, मेरा हस्बैंड ब्रेन हेमरेज कैंसर पीड़ित से जूझ रहे हैं, लेकिन अब चल बोल रहे हैं इतने अच्छे से कि वो खाने लगे। अब हम खाना धर के भी।